Dating म्हणजे कमिटमेंट ॲब्सोल्युटली नाही. पण इथे कोणी शिकवतच नाही आहे या जेनझीजना की बॉस, डेट करायचं म्हणजे नक्की काय करायचं.
Exactly.
Exactly, they don't know how to date आणि ते dating मिक्सर्सला जाऊन पार्टनर्स शोधतात, त्या पार्टनर्समध्ये त्यांची जर्नी चालू करतात आणि मग ब्रेकअप झाला की it is affecting their wellbeing, mental wellbeing. Marriage is outdated for them.
बर.
Gen Zs हे जास्त कमिटेड आहेत, पण ते मिलेनियल्सपेक्षा स्मार्ट आहेत. त्यामुळे मिलेनियल्सनी केलेल्या चुका त्या रिपीट ते लोक रिपीट नाही करणार, because they are saying the marriages are getting divorce, not weddings.
हो.
Divorce आणि ब्रेकअप ऑलमोस्ट म्हणजे कन्सेप्ट तीच आहे, फक्त पातळी वेगवेगळी आहे. ती लग्नानंतर होतं, हे अगदी dating मध्ये होतं.
Dating मध्ये होतं.
पण त्या ब्रेकअपचा इम्पॅक्ट तुमच्यावर होतो की नाही?
खरंय. हम्म.
एक इमोशनल व्यक्ती नेस्तनाबूत होते आणि हे त्या समोरच्या पार्टनरला किती सांगितलं तरी तो ऐकेल किंवा ती ऐकेल, पण कांट हेल्प it.
खरी गोष्ट आहे. हम्म.
पण त्या व्हर्च्युअलमधनं ॲक्च्युअलला येण्याचा प्रयत्न करा.
Very true. हम्म.
नुसत्या व्हर्च्युअल रिलेशनशिपमध्ये मजा नाही, कारण का परत कोणीतरी रील आणि रिअल लाईफ, तुम्ही एकटं कोणीतरी तिथे इमोशन्स तुम्ही इन्व्हॉल्व्ह करताय, इन्व्हेस्टमेंट करताय, तर त्याचा तुम्हाला त्रास होणार आहे, समोरच्याला नाही.
रील आणि रिअल लाईफ डिफरंट. हम्म.
Stop helicopter parenting.
हम्म.
It's too much, it's too much for them आणि that gets them, makes them irritated.
मग ते पालकांपासून थोडे जास्त दूर जायला लागतात.
दूर जातात आणि मग असे ब्रेकअप होतात त्यांचे, कारण ते त्या पार्टनरमध्ये रॉंगली इमोट होतात, तिथे त्यांना सिक्युरिटी दिसते.
राईट. खरंय, खरंय. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Lokmat Sakhi. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण मिलेनियल्स आणि लग्न आणि त्यांचे घटस्फोट याविषयी बातचीत केली. या एपिसोडमध्ये आपण जेनझी आणि त्यांचे रिलेशनशिपच्या बाबतीत बदललेले जे पर्स्पेक्टिव्स आहेत त्याबद्दल बोलणार आहोत. तर यासाठीच आपल्याबरोबर थेट एक्सपर्ट आलेले आहेत, कारण सोनारानं कान टोचलेले चांगले असतात. त्यामुळेच आपल्याबरोबर LeennaParanjpe मॅम आहेत. मॅम, lokmat sakhiमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
Thank you, thank you Gargi.
तर Ma'am या भारतातल्या पहिल्या मॅरेज एज्युकेटर आणि relationship coach आहेत आणि थेट आपण आपल्या मनातले प्रश्न त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मॅम, आपण गप्पांना सुरू करूया.
नक्की.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेनझी एकोणीसशे नऊ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार बारा या दरम्यान जन्माला आलेली ही सर्व मुलं, तर या पिढीकडे किंवा या जनरेशन समोर dating, रिलेशनशिप आणि कमिटमेंट यांच्यामध्ये त्यांनी फरक कसा ओळखला पाहिजे किंवा या तीन गोष्टींकडे ते कसं बघतायत?
हं. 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 पहिली गोष्ट, dating आणि रिलेशनशिप ह्या डिफरंट टर्मिनॉलॉजीज आहेत.
बर.
dating म्हणजे रिलेशनशिप नाही, dating म्हणजे कमिटमेंट ॲब्सोल्युटली नाही.
हम्म. अच्छा.
सो dating हे मेनली एकमेकांना समजून समजून घेण्यापेक्षा I would say explore करणं, इंट्रोड्यूस करणं, लाईक्स डिसलाईक्स, आपले इंटरेस्ट शेअर करणं, ह्याकरताची असलेली जर्नी असं जर घेतलं तर that is what is healthy dating is.
हम्म. अच्छा.
ठीक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये फार इमोशनल इन्व्हॉल्वमेंट किंवा कमिटमेंट ह्याची अपेक्षा करणंही ही स्वतःची चूक पडेल.
हं. बरं.
ते ही चूक नाही करायची. That is what the dating is.
हं. म्हणजे इमोशनल अटॅचमेंट नाही.
असं म्हणजे ती व्हाय होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण आपण माणूस आहोत म्हटल्यानंतर इमोशन्स येणार.
बरोबर. हं. हं.
पण जरी त्या इमोशन्स आल्या तरीसुद्धा त्या कुठे लेवलनंतर आपल्याला कंट्रोल करायच्या आहेत किंवा त्या नाही होऊ द्यायच्या आहेत ना, जास्त कॅरिड अवे नाही व्हायचं आहे, ह्याची खबरदारी तरी आपल्याला घ्यायला पाहिजे.
हं, हं. बरं.
So dating is completely about just knowing each other, knowing each other, exploring opportunities with each other.
अच्छा. हं. हं.
That is it. Understanding हा पार्ट त्याच्यामध्ये किंवा कमिटमेंट हा पार्ट त्याच्यामध्ये नसतो.
हं. आणि रिलेशनशिप मग कुठनं सुरू होते?
तीन महिन्याकरता तरी तुम्ही dating केलं. आता काही जण म्हणतात आम्ही चार वर्ष डेट करतोय.
बरं.
That's wrong.
बरं.
आता हे मी नाही म्हणत आहे, तुम्ही केलं that is okay, पण त्याचे पडसाद तुम्हालाच भोगायला लागतात, कारण का वन सायडेड रिलेशनशिप झाली ना ती.
हां.
सो इन्स्टेड ऑफ that डेटिंगची phase ही एक नॉर्मल लेवलवरती तीन महिने असावी.
अच्छा.
ठीक आहे. तीन महिन्यामध्ये तुम्हाला एक तुम्ही पंधरा वेळा जरी भेटला की ऑनलाईन ऑफलाईन कसंही असेल तरी तुम्हाला एक अंदाज येतो व्यक्ती म्हणून समोरचा माणूस काय आहे, आपली त्याची वाईब मॅच होतीये का, राईट, थोडंसं तरी आपल्याला अंडरस्टँडिंग येत आहे का, तो एफर्ट्स टाकतोय का, मी एफर्ट्स टाकते का, what ever it is.
हं. हं. अच्छा. हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि त्यानंतर मग मग you can enter a serious relationship
Okay, ज्याच्यामध्ये कमिटमेंट असते.
ज्याच्यामध्ये कमिटमेंटचा सी सुरुवात होते.
बरं. हं.
कमिटमेंट पूर्ण येत नाही.
अच्छा.
It's not a readymade, it's a process.
Okay. Process.
So त्या सीची सुरुवात होते सिरियस रिलेशनशिप.
अच्छा. आता सध्या जनरेशनमध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या फ्रेजेस आलेल्या आहेत. म्हणजे त्यामध्ये सिच्युएशनशिप आली, टेक्स्टेशनशिप आली, ब्रेम ब्रेड क्रम्पिंग आलं किंवा घोस्टिंग आलं.
करेक्ट.
तर या कन्सेप्ट नेमक्या काय आहेत? कारण या रिसर्च करताना म्हणजे असं माझी वोकॅबलरी वाढत होती.
<laughs> बरं, आपण सिच्युएशनशिपसुद्धा एक सेकंड स्टेजला आहे.
तर काय नेमक्या त्या कन्सेप्ट्स आहेत? हां. अच्छा.
पहिली स्टेज येते हुकअपची, where only I would say physical intimacy is involved.
Casual fling type.
Physical intimacy is involved, that's it.
Okay, okay.
कुठलाही दुसरा अर्थ नाही त्याच्यामध्ये.
हं.
पण असं होत नाही, त्याच्यामुळे मग पुढचे प्रॉब्लेम चालू होतात.
हं. हं.
पण ह्या सगळ्या ज्या काही टर्मिनॉलॉजी आहेत ह्या सगळ्या आल्यात वेस्टर्न कल्चरमधनं.
हं.
आपण फक्त त्या कॉपी पेस्ट केल्या आहेत आणि त्या आता इंडियन्समध्ये आपण इम्प्लिमेंट करतोय.
बरं. हं.
रादर असं म्हणतोय की हे व्हायलाच पाहिजे म्हणून.
अच्छा.
त्याची गरज आहे की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याचे पडसाद हे तुम्हाला भोगावे लागणार आहेत, कारण जेव्हा शंभर मुलांचा इमिग्रंट्सचा अभ्यास करून मी आले तेव्हा त्याचे पडसाद ते भोगतात हे मी ह्याची देही ह्याची डोळा बघून आली आहे.
हं. ओह!
आणि जे इथल्या लोकांना नाही माहिती आहे. सो they do feel की dating मिक्सर्सला अरेंज अटेंड करणं किंवा त्याला एनरोल करणं, that is what is, आपल्याला पार्टनर मिळून जाईल, मिळाला तर मिळाला, नाही तर ठीक आहे, पण डेट कसं करायचं हेच माहिती नाही आहे.
हं. बरं.
सो हुकअप झाल्यानंतर सिच्युएशनशिप येते.
हं.
थोडी ज्ञानात भर होईल, पण तरी ठीक आहे.
अच्छा. <laughs>
सिच्युएशनशिपमध्ये ना घर का ना घाट का, म्हणजे तुम्ही ना धड फ्रेंडशिप ना रिलेशनशिप.
हं. हं.
एका podcast मध्ये मी सांगितलेलं होतं, सिच्युएशनशिप is like लटकता हँगर, म्हणजे हँगरवरती कपडे वाळत घालतो तशी स्थिती.
हं.
आता तो लटकणारा कपडा घालायचा आहे का तो इस्त्री करून घालायचा आहे, हा तुमचा चॉईस आहे. ठीक आहे. It's like lingering the things.
हो. हं.
पण त्यांनी ना काय होतं, आपण ओके असू, फॉर एक्झाम्पल म्हणते मी, पण समोरच्या पार्टनरला आपण इन्व्हॉल्व्ह करतोय त्याच्यामध्ये, त्याला ते टॉक्सिक होत आहे ह्याचा अंदाज येत नाही.
हं. हं.
आणि त्यामुळे जो इमोशनल इन्व्हॉल्व्ह व्हायचा प्रयत्न करतो अगदी सिच्युएशनशिपमध्ये सुद्धा, तो त्याचा बळी पडतो.
हं. खरंय.
So instead of this, next step येते dating ची.
अच्छा.
ठीक आहे.
हं.
dating मध्ये सुद्धा पार्ट्स आहेत, लाईक टाईप्स आहेत म्हणूया आपण.
हं. बरं.
I hope you are aware of it, come on.
<laughs>
नाही माहिती आहे?
नाही म्हणजे
स्पीड dating मध्ये तुम्हाला समोरासमोर ठेवून एक टायमर लावला जातो, ती पाच मिनटं ते आठ मिनिटाचा, आणि त्याच्यामध्ये समोरासमोर तुम्ही you keep on exchanging the partners, आणि त्यामध्ये तुम्ही जे काही बोलताय त्याच्यावरनं तुम्ही पार्टनर सिलेक्ट करायचा असतो तुमचा.
बरं. अच्छा.
That is what is called as a speed dating.
बरं.
ठीक आहे. त्या टाईम फ्रेममध्ये then you can definitely go ahead with that partner.
हं.
काय तुम्हाला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, का लाईफमध्ये पुढे कसं घ्यायचं आहे, तो तुमचा चॉईस असेल.
हं.
असे इव्हेंट्स जे ऑर्गनाईज करतात त्यांच्याबरोबर मी कॅनडामध्ये काम करून आली आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही.
अच्छा. ओ. हे भारतात आहे?
हे भारतामध्ये सर्रास आता होत आहे. dating मिक्सर्स त्याला म्हटलं जातं आणि हे dating मिक्सर्स खूप टियर वन सिटीजमध्ये अरेंज केले जात आहेत.
अच्छा. म्हणजे वधूवर सूचक मेळावे.
वधूवर सूचक मेळावे म्हणूया तसे हे dating चे मेळावे आहे, सिम्पल भाषेत सांगायचं तर.
ओ, बरं.
पण इथे कोणी शिकवतच नाही आहे या जेन्झीजना की बॉस, डेट करायचं म्हणजे नक्की काय करायचं.
Exactly.
Exactly, they don't know how to date आणि ते dating मिक्सर्सला जाऊन पार्टनर्स शोधतायत, त्या पार्टनर्समध्ये त्यांची जर्नी चालू करतायत आणि मग ब्रेकअप झाला की it is affecting their wellbeing, mental wellbeing. त्यामुळे ब्रेकअपची संख्या जास्त होती.
बरं. मग ह्याला आपण फोमो म्हणू शकतो का, की फिअर ऑफ मिसिंग आउट he G concept आहे आजकाल जेनझीमध्ये, की इतर लोक करतायत, माझ्या गॅ ग्रुपमधली लोकं करतायत किंवा सोशल मीडियावरती हे सगळं चालू आहे, मग माझा पण असा पार्टनर पाहिजे, मला पण या वयामध्ये बॉयफ्रेंड हवा, हे असं झालं का म्हणजे काही सगळं?
हे पिअर प्रेशर म्हणू शकतो आपण.
ओके.
हे फिअर नाही आहे. फिअर कधी येतो, भीती कधी येते?
हं. हं.
जेव्हा आपलेपणा असतो तेव्हा तो जाईल याची भीती येते.
सो हा आपलेपणा दोघांकडनं नाहीच आहे, कारण एक कॅज्युअल डेटर आहे का नाही हे आपल्याला माहिती नाही आहे.
हं. बरं.
एक पार्टनर कोणीतरी इमोशनली इन्व्हॉल्व्ह होतोय त्याच्यामध्ये, मग तो मुलगा मुलगी कोणीही असू शकतो.
हं, हं. बरोबर.
ठीक आहे.
हं.
आता हे झालं स्पीड dating.
हं.
त्याच्यानंतर मी आता कॅज्युअल dating म्हटलं की मला तो पर्पजच नाही आहे माझा, पार्टनर वगैरे रिलेशनशिप हा नाही आहे, just fling, enjoy my time.
हं. बरं. हं.
असेही आहेत का नसावेत, ते त्यांचं त्यांचं त्यांचा डिसिजन आहे. They are set in their career, whatever it is, and they just want to explore.
हं.
So they keep on dating five partners to six partners parallelly,
Oh! Okay.
which is okay. मी फक्त जाऊन मूवी डेट, नाईट ड्राईव्ह काही असो मध्ये, we are doing it and I am enjoying it.
हं.
आता हा त्यांचा पर्स्पेक्टिव्ह आहे.
ओके.
ठीक आहे. याच्याचबरोबर ड्राय dating पण येतं.
Dry dating.
dry डेटिंगमध्ये अल्कोहोल free date म्हणतात त्याला.
काय?
जेव्हा तुम्ही अल्कोहोल फ्री असता तेव्हा you take a wiser decision in your dating.
हं. अच्छा. हं.
तुम्ही under the influence of alcohol तो डिसिजन नाही घेत, म्हणून त्याला ड्राय डेट म्हणतात.
हं. बरं.
ठीक आहे. आत्तापर्यंत एवढंच नॉलेज ठीक आहे आपलं.
हो, हो.
पुढे आपण जर का कधी एकत्र परत आलो तर I can definitely give.
<laughs> खरंय, खरंय. आपण ही व्होकॅब्युलरी नक्की वाढवू.
नक्की. आणि त्याच्यानंतर तू जे म्हणालीस टेक टेक्स्टेशनशिप, त्याच्यामध्ये फक्त टेक्स्टवरती आपल्याला नातं ठेवायचं आहे.
हं. अच्छा.
No face to face, no virtual, no actual, nothing, only virtual, and that is through only texting.
बरं. हं. Okay.
ठीक आहे.
And then ghosting?
घोस्टिंगमध्ये डिसअपिअरन्स होतो.
अच्छा.
स्टार्ट झालं नातं, नातं पण नाही, dating स्टार्ट झालं आणि इन बिटवीन एक over the period of time आपल्याला कळतंय बोर आहे बाबा व्यक्ती, हां, तर आपण अव्हॉइड करायला लागतो, म्हणजे तो एक पार्टनर अव्हॉइड करायला लागतो आणि समोरचं मग कन्फ्युज्ड की नक्की हे काय.
हां. हां. ओह! हं. हं. हं.
आणि मग मग that is what called as a ghosting, disappearance.
अच्छा.
ठीक आहे. त्याचं रिझन काही असो, पण ते डिसअपिअरन्स त्याला घोस्टिंग म्हणतात.
हं. हं.
आत्ता एक नवीन फ्रेज आली आहे, that is called as flood lighting.
ओह!
हो, फ्लड लायटिंगच आहे.
हं.
तर ह्या फ्लड लायटिंगमध्ये होतं असं, इतके वल्नरेबल लेवलवरती एक पार्टनर दुसऱ्या पार्टनरला आपले ट्रॉमाज किंवा आयुष्यातल्या काही ज्या घडलेल्या गोष्टी आहेत किंवा त्या जरा बढाचढाके म्हणूया आपण सांगतो की तो पार्टनर त्याच्याशी इमोशनली कनेक्ट होतो.
हं. अच्छा. हं. ओह!
That is what flood lighting.
बरं.
म्हणजे माझं वय तर त्रेपन्न आहे आणि तुझं वय किती आहे मला माहिती नाही, पण हे नॉलेज घ्यावं लागत आहे की या यंगस्टर्समध्ये हे ॲक्च्युली प्रचलित होतं आहे आणि it is just getting copy pasted for no reason.
<chuckles> हे मला नव्हतं माहिती. <laughs> हं. हं.
आणि ती थोडी कुठेतरी कळकळ आहे की या डेटिंगचा अवेअरनेस येणं गरजेचं आहे. Instead of just attending the mixers, कसं करायचं, त्याचे त्याचे काय संभाव्य धोके असू शकतात हे तरी शिका आणि मग डेट करा.
हं. हं.
बरोबर. पण पूर्वी पण असे अशी सिच्युएशन येत असेलच की, म्हणजे पार्टनर असं वागणं किंवा इमोशनली चार गोष्टी सांगून त्यांना आकर्षित करणं, पण त्याला अशी काही फ्रेज नव्हती का फार पूर्वी?
सगळ्याच गोष्टींना सग काय माहिती आहे, साचेबद्ध किंवा टर्मिनॉलॉजीमध्ये टाकणं झालं आहे.
हां, हं.
म्हणून मी म्हटलं ना मगाशी की knowledge, half knowledge is dangerous.
हं. Dangerous.
Knowledge is a power or wisdom, पण over knowledge is a confusion आणि which has happened right now.
Very true.
इतकं नॉलेजेबल आहे, मी लीना परांजपे कशाला सांगायला पाहिजे, गुगल सर्च केला तरी सगळं कळेल त्यांना.
Google.
पण ह्या ओव्हर नॉलेजचा वापर कसा करायचा, कसा नाही करायचा, नॉलेजचा वापर कसा करायचा कसा नाही, ह्याचंच ज्ञान नाही आहे त्यांना.
हं. खरंय.
त्यामुळे कन्फ्युजन आहे.
आजकालच्या म्हणजे जनरेशन झेडमध्ये आपण असं म्हणू शकतो का की ते खूप करिअर ओरिएंटेड झालेले आहेत? म्हणजे त्यांची पहिली प्रायोरिटी ही करिअर आहे.
हं, हं. हं, हं.
मग त्यामध्ये कमिटमेंट आली किंवा लग्न आलं, या सगळ्या गोष्टींचा विचार म्हणजे एक रेस्ट्रिक्शन असं आजकालची पिढी ही मानते का?
हं. ओके. जेनझीजमध्ये म्हणते.
जेनझीज.
हो हो नक्की मानते. Marriage is outdated for them.
बर.
Yeah, they I mean, आता परत काही जण असे कमेंट करतील, असं कसं बोलू शकता, मला मॅरेज हवं आहे, मला कमिटमेंट हवी आहे.
हं. हं.
अरे, जेनझीज हे जास्त कमिटेड आहेत, पण ते मिलेनियल्सपेक्षा स्मार्ट आहेत.
बर.
त्यामुळे मिलेनियल्सनी केलेल्या चुका त्या रिपीट ते लोक रिपीट नाही करणार, because they are saying the marriages are getting divorce, not weddings, but marriages are getting divorce.
ओ. marriage.
So weddings आणि मॅरेजमध्ये हा फरक आहे. वेडिंग एक दिवसाचं आहे, मॅरेज लाँग टर्म आहे असं आम्ही तरी म्हणतो, राईट?
हं.
आता ते त्यामुळे होतं आहे असं की ही पिढी इतकी स्मार्ट झाल्यामुळे ते नकोच, त्या रस्त्याला जा कशाला, कारण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला बऱ्याच गोष्टी आधी करता येत आहेत की मग लग्न कशाला, बंधन कशाला पाहिजे?
हं. एक्झॅक्टली. म्हणजे लग्नाआधीच आज लिव्ह इनमध्ये राहणं आहे. बऱ्याच लोकांना मूलबाळ देखील नको असतं आणि तरी सुद्धा सगळ्याच गोष्टी मिळतात, फ्लिंग्स आहे आणि त्याच्यामुळे फिजिकल नीड सुद्धा भागवली जाते.
येस.
मग लग्न कशासाठी करायचं?
नक्की नक्की नक्की. आता हे माझं मत नाही आहे, प्लीज don't जज, पण हे असं होत आहे.
खरं नाही, ओव्हरऑल. <laughs> एक्झॅक्टली. अजून एक प्रश्न जो या सगळ्या रिसर्चमध्ये मी माझ्या काही जेनझी बहिणी आहेत त्यांच्याकडनं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मला एखादी व्यक्ती आवडत नाहीये तर मी तिच्याबरोबर फार ताणणार पण नाही. मी अगदी तडखेपक सांगणार की नाही मला नाही आवडत आहे, किंवा अगदी छोट्या छोट्या कारणावरनं की बाबा ह्यानी असा शर्ट घातला, एकदा मी सांगितलं ऐकलं नाही आणि पुन्हा तीच गोष्ट रिपीट केली, ब्रेकअप.
करेक्ट.
हे असं त्यांच्यामध्ये खूप कल्चर सध्या दिसून येत आहे. त्याबद्दल तुम्ही काय बोलाल? पेशन्स कमी आहेत?
पेशन्स तर नक्कीच कमी आहेत ना.
हम्म.
जेवढे स्मार्ट झालेत तेवढे इम्पेशंट पण झालेले आहेत.
हम्म. हम्म.
पण काही ठिकाणी ते पेशंट पण आहेत, त्यांच्याकडे पेशन्स आहे, असं नाही म्हणणार की आपण नाही आहेत पेशन्स म्हणून.
हम्म. हम्म. बर.
पण ह्या बेसिकली ह्या रिलेशनशिप फील्डमध्ये त्यांचा पेशन्स कमी पडतो आहे.
हम्म. हम्म.
इम्पल्सिव्ह डिसिजन मेकिंग आहे, क्विक जजमेंट आहे, आणि ऑलरेडी मिलेनियल्समधनं जे काही बघत आलेत त्या चुकांमुळे ते लोक जरी स्मार्ट झाले असतील तरी करायचं काय हे त्यांना माहिती नाही आहे.
हम्म. हं. बरं.
सो ब्रेकअप होतोय क्षुल्लक कारणांवरनं सुद्धा.
हं. हं.
कारण ब्रेकअप घेणं, परत डिव्होर्स आणि ब्रेकअप ऑलमोस्ट म्हणजे कन्सेप्ट तीच आहे, फक्त पातळी वेगवेगळी आहे. ती लग्नानंतर होतं, हे अगदी dating मध्ये होतं.
Dating मध्ये होतं.
पण त्या ब्रेकअपचा इम्पॅक्ट तुमच्यावर होतो की नाही?
खरंय. हं, हं.
एक इमोशनल व्यक्ती नेस्तनाबूत होते.
खरी गोष्ट आहे.
आणि हे त्या समोरच्या पार्टनरला किती सांगितलं तरी तो ऐकेल किंवा ती ऐकेल, पण कांट हेल्प it.
हं. आणि आता हे जे ॲप कल्चर आलेलं आहे, वेगवेगळे dating apps आहेत, त्याचा कसा परिणाम या जनरेशनवर होतोय?
Dating apps ह्या काही फार आउटडेटेड आहेत असं नाही म्हणणार.
हं.
बऱ्यापैकी आता वेस्टर्न लोक dating ॲप्समधनं बाहेर पडून dating मिक्सर्सवरती फोकस करतायत. जसं इंडियामध्ये आता dating ॲप्सवरती आहेत लोक, पण dating मिक्सर्स त्यांना जास्त लुभावत आहे, कारण ते इन पर्सन भेटता येत आहे, अनुभवता येत आहे.
हं, हं, हं.
सो कुठेही असा तुम्ही व्हर्च्युअल करा, पण त्या व्हर्च्युअलमधनं ॲक्च्युअलला येण्याचा प्रयत्न करा.
Very true. हं.
नुसत्या व्हर्च्युअल रिलेशनशिपमध्ये मजा नाही, कारण का परत कोणीतरी रील आणि रिअल लाईफ, तुम्ही एकटं कोणीतरी तिथे इमोशन्स तुम्ही इन्व्हॉल्व्ह करताय, इन्व्हेस्टमेंट करताय, तर त्याचा तुम्हाला त्रास होणार आहे, समोरच्याला नाही.
रील आणि रिअल लाईफ डिफरंट. हं. हं.
आधी स्वतःचा हा विचार करा की मी बरोबर करतीये किंवा करतोय का.
हं. आता या ॲप कल्चरचाच एक प्रश्न मी तुम्हाला पुढे घेते, की ॲप कल्चरमुळे बरेचदा इन्सिक्युरिटी किंवा आपल्या पार्टनरच्या लॉयल्टीवरती प्रश्न बरेच रिलेशनशिपमध्ये उचललेले दिसून येत आहेत.
हं. हं.
तर मग या सगळ्या सिच्युएशनबद्दल काय बोलाल? की खूप ऑप्शन्स झालेत, ॲप आहे, खूप ऑप्शन आहे, मे बी तो डबल डेट करत असेल किंवा ती करत असेल.
तुमचा अभ्यास तुम्ही वाढवलात, येस ऑर नो?
हं. हं.
म्हणजे जेनझीजनी स्वतःहून अभ्यास वाढवला की नाही?
हो.
इतक्या सगळ्या टर्मिनॉलॉजीची गरज नाही आहे, एवढ्या सगळं कॉम्प्लिकेट करण्याची तर ॲब्सोल्युटली गरज नाही आहे.
हं.
पण तुम्हीच हे कल्चर म्हणजे डेव्हलप केल्यामुळे किंवा कॉपी पेस्ट केल्यामुळे तुम्ही जर स्वतःचा अभ्यास वाढवला आहे तर त्याचा अभ्यासाला म्हणजे परीक्षेला तोंड तुम्हीच द्यायचं.
हं. हं.
हे तू आत्ता जे म्हणालीस ही क्षुल्लक गोष्ट आहे. जे तू शर्टाचं पण हां, फोमो म्हणूनच येतोय ना आता, तो फोमो येतो कारण तिथे अटॅचमेंट होऊन जाते.
त्यामुळे फिअर ऑफ लुझिंग. हां, एक्झॅक्टली. हं.
If they learn how to date, how not to date, काय पथ्य पाळायचे डेट करताना हे जर कळलं तर हेल्दी dating होईल ना, rather than blind dating.
हं. हं. बरं. हं.
There is a high need of converting from blind dating to a smart dating. सगळ्या ठिकाणी स्मार्ट आहेत नाही का जेनझीज, मग इथे का नाही आहेत?
हं. खरंय.
हा मुद्दा आहे.
आणि अ, तुमचं एक पोस्ट मी वाचली होती, त्यामध्ये तुम्ही असं लिहिलं होतं की नातं आहे पण दिशा नाही.
आणि तुम्ही त्याच्यामध्ये उल्लेख केला होता सायलेंट ब्रेकअपचा.
हं.
काय नेमकं ह्याचं रिलेशन आहे?
जेव्हा एखाद्याला कळतंय की आपल्या वाईब्स मॅच नाही होत आहेत, समहाव जर ती व्यक्ती अव्हॉइडंट अटॅचमेंट स्टाईलची असेल, मी आता त्याचे डिटेल्स नाही देते, ते पुढच्या कुठल्या तरी कधी भेटू आपण तेव्हा देऊ, पण जर अव्हॉइड करणारी असेल म्हणजे बेसिकली, तर तिच्याकडे तेवढं किंवा त्याच्याकडे तेवढं करेज नसतं हे सांगायचं की मला हे ब्रेकअप हवा आहे किंवा मला मला मी नाही पुढे जाऊ शकत आहे, it is against my wish.
हं. बरं. <laughs> बरं. हं, हं. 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 हं, हं.
हे एवढं करेज नसल्यामुळे सायलेंट ब्रेकअप घेते, हळूहळू विड्रॉ करते स्वतःला ती व्यक्ती.
हं. हं.
ओके, आणि that is what is called as दिशा नसलेलं dating किंवा ना नातंही नाही म्हणता येणार, नाही dating. आणि नात्यात जर असं असेल तर आणखीन इन्व्हॉल्वमेंट झालेली असते, कारण जास्त अजून you know deeper लेवलला तुम्ही गेलेले असता, इमोशनल बॉन्डिंग तुमचं जास्त झालेलं असतं, त्यामुळे तिथे मग दिशाहीन झाल्यानंतर वल्नरेबिलिटी जास्त येते.
हं.
आणि मग त्यात जर एखाद्याचं करेज नसेल तर मग तो सायलेंटली विड्रॉ करतो आणि मग समोरचा मात्र कन्फ्युजनमध्ये राहतो की असं का झालं.
हं. बरोबर आहे. वेगवेगळ्या कन्सेप्ट, वेगवेगळ्या गोष्टी.
<laughs>
कधी-कधी असं वाटतं की आपण या गोष्टी पाहतोय, पण आपल्याला माहितीच नव्हतं की या गोष्टी अशा लेव्हलला जाऊ शकतात.
करेक्ट.
बरं, आपण आता थोडं उत्तरार्धातच येतोय. तर अ, जनरेशन झेड किंवा जेन झीमध्ये रेड फ्लॅग्स, ग्रीन फ्लॅग्सबद्दल बोललं जातं. तर हे रेड फ्लॅग्स नात्यामधले कधी ओळखायचे की बाबा हा व्यक्ती किंवा ही व्यक्ती अशी आहे म्हणून, आणि टॉक्सिक नातं झालंय हे पण कधी ओळखावं?
बरं, Very valid question.
हं. हं.
डेटिंगमध्ये जर का तुम्ही स्वतः क्लिअर असाल की मला तीन महिने डेट करायचं आहे, त्याच्या उपर मला जास्त नाही जायचं आहे, किंवा मे बी मी तीन महिने ते सहा महिने चल माझ्याकरता मी घेतोय किंवा घेते, तर त्या dating फेजमध्ये मला इमोशनल टू मच इन्व्हॉल्वमेंट नाही ठेवायची.
हं. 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 हं.
इमोशन एक्सप्रेस करू शकतो आपण, इमोट करू शकतो, पण त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नको आहे आपल्याला. There are two these are two different things.
बरं.
आज जर का फॉर एक्झाम्पल तुला मला जर का विचारायचं किंवा मला तुला विचारायचं आहे, if you R dating आणि मला विचारायचं आहे की तू कशी आहेस किंवा काही घरी प्रॉब्लेम आहे का तुझ्या, हे विचारणं is like a concern.
Right.
तू त्याच्याबद्दल काही सांगितलंस, पण ते सांगता सांगता तू जर ढ- ढसाढसा रडतीयस किंवा तुला एक सेफ स्पेस समजून तू इन्व्हॉल्व्ह होतीयस जास्त माझ्यामध्ये किंवा माझ्यामध्ये आधार शोधतीयस, that is a red flag.
हं. हं. Oh!
In dating that is a red flag because I am not prepared for this. कळतंय का? I think श्रोत्यांना डेफिनेटली कळणार हे, प्रेक्षक अ, बघणाऱ्यांना, की हे रिलेट करू शकतील.
हं. खरंय, खरंय. हं. हं.
मी प्रिपेअर्डच नाही आहे ना ह्या गोष्टी करता.
पण ह्या dating फेजमध्ये आलेला हा रेड फ्लॅग.
हे dating फेजमध्ये होत आहे, सर्रास होत आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे तुला आज कोणी नसल्यामुळे तू आज माझ्यामध्ये सेफ स्पेस शोधतीयस आणि सिक्युरिटी शोधतीयस, पण I am not prepared to give you the security, कारण मी कॅज्युअल डेट करतोय ना.
हो.
मी एवढा लोड नाही घेऊ शकत.
हं.
So before expressing your sorrow, pain, आधी समोरच्याला विचारा, बाबा तुझा पर्पज काय आहे dating चा?
हं. काय आहे? खरंय.
Ask valid questions please.
हं.
कारण ह्यानी तुम्ही तुमचं लाईफ स्पॉईल करताय, लाईफ स्पॉईल करताय, त्याचा करिअरवरती इम्पॅक्ट होतोय, त्याचा तुमच्या मेंटल वेलबिंगवरती इम्पॅक्ट होतोय, अननेसेसरी प्रॉब्लेम्स क्रिएट करताय तुम्ही आणि तुम्ही मेंटली एक्झॉस्ट होताय.
हं. हं. मग रिलेशनशिपमधले रेड फ्लॅग्स हे वेगळे असतात का त्या फेजमधले?
हो, प्रत्येक फेजचे रेड फ्लॅग्स, ग्रीन फ्लॅग्स वेगवेगळे आहेत.
काय मग एखाद हं.
आता तू dating चं म्हटलं तसं मी रेड फ्लॅग सांगितला, ठीक आहे. ही तर पहिला रेड फ्लॅग आहे.
हं, हं.
म्हणजे रिलेशनशिपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे.
हं, हं.
आता रिलेशनशिपमध्ये आपण सपोज आहोत, आपण तोही डेमो दाखवते मी.
राइट. हं.
रिलेशनशिपमध्ये आपण आहोत आणि आता तू तुझा मला पेन सांगतेस की घरामध्ये आईबाबांची भांडणं होत आहे, हे जो काही असेल तो एक्स वाय झेड, मी एक एक्झाम्पल घेतलं.
राइट. हं. हं.
आता तो सांगताना जर का मी त्यामध्ये हां ठीक आहे, पण मग मी कशी मदत करू शकतो तुला, किंवा काय करूया आपण, म्हणजे तू थोडंसं असं नाही तर असं वा, असं जर का माझ्याकडनं कम्युनिकेशन येत आहे, that means I am also with you in a serious relationship.
हं. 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 हं.
Done.
Right.
पण जर का मी म्हणतोय ठीक आहे, नेहमी तुझं तसंच असतं, काहीतरी कंप्लेंट्स करत असतेस, चल आता सांग मला काय, this is what avoiding, this is what like not respecting and valuing your emotions.
हं.
That's number one red flag in relationship. जर तो आपल्यासाठी अवेलेबल नाही आहे किंवा ती आपल्यासाठी अवेलेबल नाही आहे is a number one red flag. त्यामुळे तुम्ही कंपेल नाही करू शकत एखाद्याला अवेलेबिलिटीवरती, पण जर नाही आहे तर कम्युनिकेट करा, ॲड्रेस करा, you know have the rough conversations जी आधी झालेली ॲक्च्युली परवडतील पुढच्या टॉक्सिसिटीपेक्षा.
हं. right. हं. खरी गोष्ट आहे. बापरे! अगदी शेवटचा अ, प्रश्न की या सगळ्या dating, रिलेशनशिप आणि कमिटमेंटच्या या सगळ्या पसाऱ्यामध्ये हे जेनझीज जगतायत, प्रत्येकजण जगतंय असं मी म्हणेन. तर यावेळेस पालकांचा रोल कसा असला पाहिजे? ॲट लीस्ट की बाबा जे नुकसान होतं की ब्रेकअप नंतर अगदीच एखादी इमोशनल व्यक्ती डिप्रेशनच्या फेजमध्ये वगैरे जाते किंवा असं काहीतरी. काय पालकांचा रोल यामध्ये असणं गरजेचं आहे?
ॲज अ पालक ऑफ अ जेनझी, कारण माझी मुलगीही जेनझी आहे, हां, त्या अनुभवावरती मी सांगते, शक्यतो ना त्यांच्यामध्ये लुडबुड करणं बंद करा, कृपा करून बंद करा.
हं. बरं. हं. हं.
That doesn't मीन की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करत नाही आहात, that doesn't मीन की तुम्हाला त्यांच्याबद्दल केअर नाही आहे, पण ही पिढी जी आहे ना ती सक्षम आहे त्यांच्या स्वतःची केअर घ्यायला.
हं.
त्यांना तुमची नोकझोक नको आहे, कारण तुमचा जो कन्सर्न आहे तो त्यांना नोकझोक वाटतोय. ह्याचं पहिलं अभ्या ह्याचा अभ्यास तुम्ही करायचा आहे ॲज अ पेरेंट, जो मी केला.
हं.
I applied it आणि I started keeping a little bit of distance. See, माझं लक्ष आहे किंवा माझ्याकडनं not protection I would say, पण सपोर्ट आहे.
हं. हं.
ठीक आहे, समजून घेण्याचाही सपोर्ट आहे, पण मी सतत क्लिंजी नाही ना राहू शकत.
हं. बरोबर.
That Gen Zs don't want. So keep a safe distance.
हं.
हे पेरेंट्सनी अभ्यास करण्याची गरज आहे. थोडा डिस्टन्स ठेवा, थोडा कॉन्फिडन्स दाखवा आपल्या मुलावरती, मुलीवरती, की तो जे काही करतोय ते आश्वासन द्या की कधी काही चॅलेंज आला तर मी आहे तुझ्यासाठी.
हं. बरोबर.
Stop helicopter parenting.
हं.
It's too much, it's too much for them आणि that gets them, makes them irritated.
मग ते पालकांपासून थोडे जास्त दूर जायला लागतात.
दूर जातात आणि मग असे ब्रेकअप होतात त्यांचे, कारण ते त्या पार्टनरमध्ये रॉंगली इमोट होतात.
हं. राइट.
तिथे त्यांना सिक्युरिटी दिसते, तिथे त्यांना असं वाटतं, अरे हा माझाच आहे.
खरंय, खरंय. म्हणजे जी गोष्ट घरी मिळत नाहीये ती गोष्ट बाहेर शोधतात. मग बरेचदा चॉईसेस चुकतात.
Exactly एक्झॅक्टली.
खरंय. मॅम, खऱ्या अर्थानं जेनझी जी आपली आत्ताची पिढी आहे, खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातले प्रश्न तुम्ही ॲड्रेस केलेले आहात, त्यांच्या पालकांच्या मनातले प्रश्न ॲड्रेस केले आहेत आणि किती याबाबत अवेअरनेस असला पाहिजे पालकांच्या पर्स्पेक्टिव्हने सुद्धा, ते पण तुम्ही खूप सुंदर सांगितलंय नेहमीप्रमाणेच. त्यामुळे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद तुम्ही लोकमत सखीशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
तर मंडळी, तुम्हाला सुद्धा हा एपिसोड नक्कीच आवडला असेल. काही प्रश्न असतील कमेंटमध्ये मेन्शन करा आणि लोकमत सखीला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.